Operation Sindoor आता हे अधिक परिणाम परिणामकारक होतंय असं आपण म्हणू शकतो. स्नेहिल, पाकच्या हल्ल्याचा सगळा जो प्रयत्न आहे तो देखील आपण हाणून पाडलेला आहे. एस फोर हंड्रेड ही जी आपली भारताची एअर डिफेन्स सिस्टीम आहे ती कमालीची इफेक्टिव्ह झालेली आहे. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप दिल्लीचे जोडले गेलेले आहेत. प्रमोद, पाकच्या हल्ल्यांना भारत अगदी सडेतोड प्रत्युत्तर देते. संपूर्ण देशाचं लक्ष आहे सगळ्या काश्मीरमधल्या सीमेवरच्या घडामोडींकडे. अधिक काय माहिती?
I, I think that uh, will definitely make, yeah, the European Union.
गिरीश, अगदी बरोबर आहे. भारताकडनं जशास तसं प्रत्युत्तर खरं तर Pakistan ला दिलं जात असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. भारताची जी एअर सिस्टीम आहे एस फोर हंड्रेड, आपण ज्याला म्हणतो की आपलं मिसाईल आहे ते एक प्रकारे, त्या मिसाईलनं जे जे Pakistan कडनं ड्रोन्स पाठवले गेले होते ते ड्रोन्स पाडण्यामध्ये त्या सिस्टीमला जे आहे ते यश आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. कुपवाडा असेल, सांबा असेल, जम्मू एअरपोर्टचा परिसर असेल किंवा पठाणकोटचा परिसर असेल, या सगळ्या परिसरामध्ये Pakistan कडनं ड्रोन्स पाठवले होते, पण अनेक ड्रोन्स जे आहेत त्यातले पाडण्याला पाडण्यात भारताच्या सिस्टीमला यश आलेलं आहे. आता भारताची विमानं जी आहेत ती Pakistan च्या दिशेनं झेपावलेली आहेत अशा पद्धतीची देखील माहिती मिळते. ज्या जशा पद्धतीनं Pakistan कडनं कुरापती केल्या जात आहेत त्याला जशास तसं उत्तर देण्याचा प्रयत्न भारतीय लष्कराकडनं केला जातोय आणि त्याचाच पार्ट हा असल्याचं बघायला मिळतंय. गिरीश, Operation Sindoor टू असा हा आहे असं आपल्याला एक प्रकारे म्हणता येणार आहे, कारण सिंदूरचा दुसरा पार्ट हा सुरू झाला आहे असं म्हणायलाही चान्स आहे. खरं तर ज्या पद्धतीनं सकाळपासूनच Pakistan कडनं कुरापती केल्या जात आहेत, अनेक ड्रोन्स Pakistan कडनं पाठवले गेलेले होते, मात्र ते सगळे ड्रोन्स पाडण्यामध्ये भारतीय यंत्रणांना यश आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आणि आता पुन्हा एकदा भारताचे फायटर प्लेन्स जे आहेत ते Pakistan च्या दिशेने झेपावताना ची दृश्य जी आहेत ती देखील बघायला मिळतात. सगळ्या परिसरामध्ये जम्मू असेल, राजस्थान असेल किंवा पंजाब असेल, जे जे बॉर्डर स्टेट होते त्या परिसरामध्ये ब्लॅकआउट केल्याचे देखील बघायला मिळत आहे. सायरन्स वाजल्याच्या नंतर भारताची यंत्रणा जी आहे ती अलर्ट झाली आणि त्या यंत्रणानंतर सगळे सगळ्या ठिकाणी ब्लॅकआउट्स केला गेला आणि नागरिक सगळे नागरिक सुरक्षित असल्याचं देखील समजतंय. सगळ्या नागरिकांना घरात जाण्यामध्ये ज्या सूचना ज्या आहेत त्या तातडीनं यंत्रणांकडनं गेल्या दिल्या गेलेल्या होत्या आणि Pakistan चे ड्रोन्स पाडण्यामध्ये भारताच्या यंत्रणांना यश आलेलं आहे. हीच सगळ्यात मोठी बातमी आहे असं आपल्याला एक प्रकारे म्हणावं लागणार.
अगदी बरोबर प्रमोद, Pakistan मधले दहशतवादी तळ उद्ध्वस्त केल्यानंतर Operation Sindoor आता अधिक व्यापक होतोय असं आपण म्हणू शकतो का?
गिरीश, म्हणायला चान्स आहे. मी तर म्हणालो Girish, Operation Sindoor part two हा सुरू झालेला आहे असं म्हणायला एक प्रकारे चान्स आहे. ज्यावेळी आज सर्वपक्षीय बैठक झालेली होती त्या बैठकीमध्ये देखील केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी स्पष्ट केलेलं होतं की Operation Sindoor आतापर्यंत संपलेलं नाहीये, Operation Sindoor सुरूच आहे, अशा पद्धतीची माहिती राजनाथ सिंग यांनी सर्वपक्षीय बैठकीमध्ये दिलेली होती. आणि त्यांनी स्पष्ट केलेलं होतं की आम्ही स्वतःहून कुठल्याही कुरापती करणार नाही, आम्ही तुमच्यावरती हल्ला करणार नाही, मात्र तुमच्याकडनं जर हल्ला केला गेला तर त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल, हे भारताकडनं स्पष्ट केलं गेलेलं होतं आणि म्हणूनच आज सायंकाळच्या वेळी Pakistan चे अनेक ड्रोन्स जे आहेत ते जम्मू काश्मीर असेल किंवा बॉर्डर स्टेट जे होते राजस्थान, पंजाब या ठिकाणी Pakistan चे अनेक ड्रोन्स आल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं आणि ते सगळे ड्रोन्स पाडण्यामध्ये भारतीय यंत्रणांना यश आलेलं होतं.
हमारे डिफेंस की है। तो आप देख रहे हो कितने सारे जा रहे हैं। ये हमारे डिफेंस की है। तो आप देख रहे हो कितने सारे जा रहे हैं। ये मेन हमारी छन्नी, ये हमारे डिफेंस की है।
खास करून जम्मू काश्मीरचा जो परिसर आहे, गिरीश, हे सांगितलं पाहिजे की पूंछमध्ये ज्या दिवसापासून पहलगामची घटना घडलेली होती त्यानंतरच Pakistan कडनं पूंछमध्ये मोठ्या प्रमाणात सीज फायर केलं गेलेलं होतं, शस्त्रसंधीचं उल्लंघन देखील केलं गेलेलं होतं, पण त्या ठिकाणी देखील भारतीय लष्करानं जशास तसं उत्तर त्या ठिकाणी दिलेलं होतं आणि त्यानंतर आज ही सगळी घटना घडल्याचं बघायला मिळतंय.
तो आप देख रहे हो कितने सारे जा रहे हैं। आप देख रहे हो ना, ये हमारे डिफेंस की है। तो आप देख रहे हो कितने सारे जा रहे हैं। ये मेन हमारी छन्नी सिटी है, देख रहे हो ना, ये हमारे डिफेंस की है। तो आप देख रहे हो कितने सारे जा रहे हैं, देख रहे हो ना, हमारे डिफेंस की है।
सायंकाळच्या वेळी ज्यावेळी अंधार पडला त्यानंतर Pakistan च्या अनेक ड्रोन्सच्या गिरट्या ज्या आहेत त्या भारताच्या हवाई हद्दीमध्ये होताना बघायला मिळत होत्या आणि तातडीनं आपली यंत्रणा जी आहे ती अलर्ट झाली आणि त्यानंतर सायरन वाजल्यानंतर सगळ्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी जाण्याच्या यंत्रणांकडून सूचना दिल्या गेल्या होत्या.
तो आप देख रहे हो कितने सारे जा रहे हैं, देख रहे हो ना, ये हमारे डिफेंस की है। तो आप देख रहे हो कितने सारे जा रहे हैं, देख रहे हो ना, ये हमारे डिफेंस की है। तो आप देख रहे हो कितने सारे जा रहे हैं।
अनेक Pakistan चे ड्रोन्स पाडले गेलेले आहेत. भारताची जी मिसाईल आहे एस फोर हंड्रेड असेल किंवा इतर मिसाईलचा वापर करून ही सगळ्या ड्रोन्स जे आहेत ते पा Pakistan चे पाडले गेल्याची देखील माहिती मिळत आहे.
ये मेन हमारी, रहे हो ना, ये हमारे डिफेंस की है। तो आप देख रहे हो कितने सारे जा रहे हैं, रहे हो ना।
जशास तसं उत्तर भारताकडनं दिलं जाते आणि ती सुरुवात आता देखील असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
अगदी.